आंबोळी करायचं म्हटलं की त्याला पूर्वतयारी करावी लागते, पीठ भिजवावं लागतं. पण आज आपण इथं कोणतीही पूर्वतयारी न करता, पीठ न भिजवता, इनो सोडा काहीही न वापरता अगदी आठ दहा मिनिटात मस्त लुसलुशीत जाळीदार पौष्टिक अशी Nachnichi Amboli बघणार आहोत. या एवढ्या लुसलुशीत बनतात की मुलांना डब्याला नाश्त्याला सुद्धा देता येईल. इतक्या सॉफ्ट बनतात की घरात जर वयस्कर लोक असतील ना तरी ते सुद्धा खूप आवडीने खातील. त्याचबरोबर इन्स्टंट चटणीसुद्धा बनवणार आहोत. उन्हाळ्यासाठी अगदी परफेक्ट रेसिपी आहे, त्यामुळे शेवटपर्यंत अवश्य पहा. रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. त्यासाठी इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये इथं मी या वाटीच्या साहाय्याने एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. जे आपण भाकरीसाठी नाचणीचं पीठ वापरतो ना, तेच हे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. हे मी विकतचं नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही घरी बनवत असाल ना तर ते सुद्धा इथं घेऊ शकता. आता ज्या वाटीने आपण नाचणीचं पीठ घेतलं त्याच वाटीने अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. इथं मी बारीक रवा घेतलेला आहे. आता ज्या वाटीने आपण रवा आणि पीठ घेतलं त्याच वाटीने पाऊण वाटी मी थोडंसं आंबट दही घातलेलं आहे. दही जर फ्रेश असेल तर एक वाटी घेऊ शकताय. आंबोळीला छान आंबूस असं चव यावी यासाठी इथं आपण दह्याचा वापर केलेला आहे. आता आपण ज्या वाटीने दही घेतलं त्याच वाटीने एक वाटी इतकं मी पाणी घेतलेलं आहे आणि झाकण बंद करून आपल्याला हे मिक्सरवरून चांगलं फिरवून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय मिक्सरवरून अगदी मस्त अशी याची मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्याला खूप सारी पेस्ट लागली होती, त्यामुळं थोडंसं पाणी घालून हे पाणीसुद्धा विसळवून मी या बॅटरमध्ये घातलेलं आहे. आता हे बॅटर पळीच्या साहाय्याने आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर मिक्स झालं, याच्यावर झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटांसाठी याला बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण एक इन्स्टंट चटणी पाहूयात. घरामध्ये ओलं खोबरं नसेल तर मग असं डेसिकेटेड कोकोनट घ्यायचं. हे ओल्या नारळापासूनच बनवलेलं असतं. इथं मी एक वाटी इतकं डेसिकेटेड कोकोनट आणि पाऊण वाटी डाळवं घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, थोडी चिंच, दोन तीन लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे सर्व साहित्य आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. थोडं पाणी घालायचं आणि याला मिक्सरवरून अगदी बारीक अशी चटणी फिरवून घ्यायची आहे. तर पाहू शकताय मी थोडीशी पातळ अशी चटणी बनवलेली आहे, कारण आंबोळीबरोबर पातळ चटणी छान लागते.
आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अशीसुद्धा खाऊ शकता, अशीसुद्धा ही चटणी छान लागते. पण मी इथं फोडणी मारणार आहे, त्यासाठी एक चमचाभर कडल्यामध्ये तेल गरम करून घेतलं, यावर मोहरी आणि लाल मिरची घातली, थोडासा कढीपत्ता घातला आणि ही चुरचुरीत फोडणी आपल्याला या चटणीवर घालायची आहे आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय जरी ओलं खोबरं नसेल तरीसुद्धा पाच मिनिटांमध्ये ही आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. याला आपण एका बाजूला ठेवूयात. दहा मिनिटांनी तोपर्यंत पीठ आपलं व्यवस्थित मुरलं गेलेलं आहे. आपल्याला हवी तशी कन्सिस्टन्सी याची आलेली आहे. याला एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर हवं आहे. आता गॅसवर इथं मी एक तवा गरम करून घेतलेला आहे. याला तेलाने चांगलं ग्रीस करून घ्यायचं, नंतर पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि कॉटनच्या कपड्याने किंवा टिश्यू पेपरने हे पाणी संपूर्ण पुसून काढायचं. असं केल्यानं काय होतं की जे आपल्या आंबोळी असते ना त्याला खूप छान असा रंग येतो. तुम्ही एकदा ही ट्रिक अवश्य वापरून पहा. आता गॅस अगदी कमी करायचा आणि गॅस करून आपल्याला हे बॅटर तव्यावर सोडून द्यायचं आहे. पळीच्या साह्याने मी एक पळीभर बॅटर तव्यावर सोडलेलं आहे आणि हलक्या हाताने थोडंसं पसरवून घेतलेलं आहे, कारण आंबोळी खूप अशी पातळ नसते, थोडीशी जाडच असते. जशी तुम्हाला आवडेल तशी तुम्ही आंबोळी जाड पातळसुद्धा करू शकताय. आणि मीडियम गॅस करायचा आणि मीडियम गॅसवर एक दोन ते तीन मिनटं आपल्याला ही आंबोळी शिजवून घ्यायची आहे. तर पाहू शकता इनो सोडा किंवा पीठ न आंबवतासुद्धा खूप छान अशी आंबोळीला जाळी पडलेली आहे. खूप सुंदर अशी ही आंबोळी आपली तयार होत आहे आणि वरच्या बाजूने पूर्णतः आंबोळी सुकली की मग आपल्याला याला काढून घ्यायचं आहे. पण याला रंग किती छान आलेला आहे हे दाखवण्यासाठी मी ही आंबोळी थोडीशी पलटून घेणार आहे. तर पाहू शकताय तुम्ही काय सुंदर असा आंबोळीला रंग आलेला आहे, त्याचबरोबर खूप सुंदर अशी जाळीसुद्धा पडलेली आहे. आता हवा असेल तर मंद गॅसवर तुम्ही दुसऱ्या साईडने सुद्धा ही आंबोळी भाजून घेऊ शकताय. आता ही आंबोळी आपण काढून घेऊयात. आंबोळी काढून ठेवताना कधी एखाद्या स्टँडवर किंवा जाळीवर काढून ठेवायची, म्हणजे याची वाफ दोन्ही बाजूने निघून जाईल आणि आंबोळी चिकटून बसणार नाही. तर खूप छान अशी आंबोळी आपली तयार झालेली आहे. याला बाजूला ठेवू आणि बाकीच्या पण आपण याचप्रमाणे बनवून घेऊ. तर प्रत्येक वेळेला तव्याला तेलाने थोडंसं ग्रीस करायचं, पाण्याचा शिंतोडा देऊन हे पाणी पुसून काढायचं आणि नंतर यावर बॅटर घालायचं. बॅटर हलकंसं पसरवून दोन तीन मिनटं मीडियम गॅसवर आंबोळी शिजवून घेतली की पाहू शकताय खूप मस्त याला जाळी पडत आहे आणि खूप छान ह्या आपल्या आंबोळ्या तयार होत आहेत. याचप्रमाणे आपण बाकीच्या सर्व आंबोळ्यासुद्धा बनवून घेऊयात.
तर अगदी दहा मिनिटांमध्ये खूप छान असा आपला नाश्त्याला किंवा टिफिनसाठी बेत तयार झालेला आहे. दिसायला जेवढी ही आंबोळी सुंदर आहे तेवढी चवीला सुद्धा छान आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत चटणीसह ही आंबोळी आज आपण बनवली आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर एकदा अवश्य ट्राय करून बघा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.